आणि जव्हार शहरामध्ये 15 दिवसानंतरच जव्हार शहरामध्ये पाणी टंचाई आली. पाणी टंचाई आली, लोकांना पियाला पाणी नव्हता शहरात. लोक पाण्यासाठी वणवण करत होते. जव्हार नगर परिषद हतबल झाली होती, अधिकारी हतबल झाले होते, काय करायचं काय कोणाला सुचत नव्हतं. मी माझी बोरिंग खुली केली नागरिकांसाठी आणि कुठलाही जात धर्म, कुठलाही धर्म न बघता, कुठल्याही व्यक्तीकडे न बघता, कुठल्या जातीचा आहे हे न बघता मी फक्त आणि फक्त प्रत्येक नागरिकांच्या घरी पाणी कसा पोच करावा आणि त्याला पाण्याची सोय कशी करून द्यावी याकडे लक्ष देऊन आणि मी तो म्हणजे माणुसकीचा धर्म मी त्यावेळेस पाळला. मला हा शब्द, हा विषय यासाठी म्हणावा असा वाटतो मला, कारण ज्या धर्म जे जातीचं राजकारण करत आहे त्यांनी हे समजून घ्यावा का जात धर्माच्या पलीकडे माणुसकीचा पण धर्म असतो आणि तो धर्म पाळणारे आम्ही नागरिक आहे. धन्यवाद. या ना.
एक मिनिट.
हा, तुम्ही मध्ये या. आहे की काही ठिकाणी जातीचं राजकारण होतो, लोक जात बघतात का आपल्या जातीचा आहे तो दुसऱ्या जातीचा आहे आणि जातीचं राजकारण करून आणि लोकांना भडकवण्याचा प्रयत्न करतात का हा ह्या जातीचा आहे, याला मतदान करू नका, तो जातीचा आहे, याचा मतदान करू नका. परंतु मी एक उदाहरण देईन का मी एक सामान्य गरीब घरातून, थोडा काय फार मोठा नाही झालो, पण गरीब घरातूनच आहे, मी एक सामान्य व्यक्ती आहे.
गरीब घरातून आहे. नाही, मी बघितलं.